नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Malegaon Nashik अन्न व औषध प्रशासन गुप्तवार्ता विभागाची धडक कारवाई. रंगयुक्त सुपारीचा 11 ट्रक साठा जप्त. अन्न व औषध प्रशासनाचे गुप्तवार्ता विभागास मालेगाव मनमाड रोडवरून कर्नाटकातून दिल्ली येथे रंग लावलेली सुपारीची अवैध वाहतूक ट्रकमधून होत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगे श्री दाभाडे यांनी हॉटेल हरियाणा मेवाड ढाबा वराणे शिवार येथे शोध घेतला असता त्यांना रंग लावलेली सुपारीची अवैध वाहतूक करणारे तब्बल 11 ट्रक हॉटेलच्या मागे छुप्या पद्धतीने लावलेले आढळून आले. सर्व वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये कीटकांच्या प्रादुर्भावाने खराब झालेली व ते लपविण्यासाठी रंग लावलेला भेसळयुक्त सुपारीचा सुमारे 250 टन साठा मिळून आला. त्यामुळे नाशिक कार्यालयाचे पथकास पाचारण करण्यात आले. सदर पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर सुपारीचे एकूण 11 नमुने विश्लेषणासाठी घेण्यात येऊन उर्वरित 252.3 टन किंमत रुपये 3,84,19,983 इतक्या किमतीचा साठा जप्त करण्यात आला. सदरचे नमुने विश्लेषणासाठी पाठवण्यात आलेले असून पुढील तपास अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्यामार्फत करण्यात येत आहे. सदर कार्यवाही ही श्री राहुल खाडे, सहाय्यक आयुक्त दक्षता, अन्न व औषध प्रशासन मुंबई व नाशिक विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री संजय नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त श्री विवेक पाटील यांच्या उपस्थितीमध्ये श्री अविनाश दाभाडे अन्न सुरक्षा अधिकारी, प्रमोद पाटील अन्न सुरक्षा अधिकारी, योगेश देशमुख अन्न सुरक्षा अधिकारी, गोपाळ कासार अन्न सुरक्षा अधिकारी, अमित रासकर अन्न सुरक्षा अधिकारी तसेच महिला अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती सुवर्णा महाजन व श्रीमती सायली पटवर्धन यांचे समवेत श्री सचिन झुरडे नमुना सहाय्यक यांच्या संपूर्ण पथकाने केली असून सदरची कारवाई सोमवारी उशिरापर्यंत सुरू होती.